वैभव काली महिना घे आपली. बघ कसल्या टपोरी टपोरी आहेत बाई.
ओई ना.
आता मला कसली मेहनत, कसली मेहनत, याला बोलतात मेहनती मुलगा. आणि काय बोला त्याला, दोन शब्द तुम्हीच बोला.
कमाएगा नहीं तो खाएगा नहीं.
हा क्या वैभव आपल्याला माहिती सांगते. काय याचं नाव?
त्याचं नाव दिप्या. लय बेकार येऊ.
लय बेकार.
चावला ना चावला. तिला पप्पी घे, तिला पप्पी घे.
पप्पी घे चल. आई बा खाल्ली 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 खाल्ली.
खाली खाली खाली.
हाय गाईस, कशात तुम्ही? हाय तुम्ही मजेत असाल. चला तर गाईस, बऱ्याच दिवसात आपला ब्लॉग येतोय आणि मेन वल्गन होती तेव्हा ब्लॉग नाही काढला, कारण की तुमचा भाई तेव्हा झोपलेला. काय माहीत कुणी लिंबू मिरच्या पिल्लेल्या,
सांगितलं जालिम भक्तानी, बेकार केले तुझ्या करणी, बेकार केले तुझ्या करणी.
काय नाही वैभव. चला आता काहीच फायनली मी आज आजार आजारी होतो, तर आज मस्त झालोय. तर आज आम्ही चाललो माशाना. हे बघा दीपक कसा दीपक आहे आपल्या वाटे. आदे आदे बघा कशी काठी बिटी येऊन बाई, बार रागवस मध्ये आहे. आणि वैभव तर बाई काय बोलतो वैभव, पाठीमांग बघ, पाठीमांग बघ. हा बाई चला आज आम्ही माशाना चालला तर चला मासं भेटतात का नाही भेटतात आपण आपल्या ब्लॉगमध्ये समजेल तुम्हाला. ते कंटिन्यू राहा, कंटिन्यू राहा.
नाही नाही भेटलं त्या गाण्याला तिथं मारेल जाम.
<laughs> कारण की मी आ बाई जिथून वल्गन चालू झाले ना तिथून दीपक भाई बाई डार्क फायर आहे बाई, ऑन फायर. यो जाते मासं घेऊन येतोय, मास मासं घेऊन येतोय.
पुरा पुरा मासा समजदार आहे दीपक भाईचे.
हा माशांचे पार पलटण घाबरले बाई दीपक भाईला आमच्या.
दीपक भाई का
राडा करतो बाई तो. एकदा गेला ना बाई मासे घेऊन येतो. भाऊ आज मी आहे त्यांच्या वाटी, काय होतंय. तर ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू राहा. नदीवर गेलो भेटू तुम्हाला.
मासा तर मासा तर भेटले ना त्या पाण्यात डुबून तू त्या माशांच्या बरोबर तुला ब्लॉग बनवला.
कंटिन्यू राहा असेच. हे बघा भाई ताडपतडी घेऊन चालला आद्या. दिप्या तर बघ, दिप्या बोल वन साइड मार्केट जाम करतोय रे.
हे आंबा बघ.
आंब आंब बघा भाई, कुणी खाल्लं नसतील. यो बघा यो बघा यो बघा, आंब्यावर पहिला गेला. भेटला का भाई? पार्सल आपल्यासाठी एक. ए तुझी मम्मी बोलते माझी पोर आहेत चाललेत कुठं.
इकडे काय करतोय?
बाई डेंजर डायलॉग मारला.
मम्मी
चला तर गाईस तुम्हाला आता काली मैना दाखवतो. ही बघा मासं गेलं खड्ड्यात.
मासं गेलं खड्ड्यात.
वैभव काली मैना घे आपली. बघ कसल्या टपोरी टपोरी आहेत बाई.
ओई ना.
आता मला बघू दे खाऊन कसा लागतोय. मस्त
आ! मी काटा मारला.
लाजवाब, गोड पण आहे आंबट पण आहे, पण लाजवाब.
अरे कडत आहे, मी लांबची कुर्ताय.
हे बघा
आ
काटा लगा.
पापना टोचतात माझ्या ते
हे बघ वैभवनी बघा जागीच जागीच.
त्या काट्यानं माहित नाही.
वैभव भाषा दिसतो रे क्लिअर, कसला गोरा दिसतोय वैभव.
हम्म? बोलो तू बाकी सरी चल चल काल.
हा हा चला गाईस आता करवंद खाल्ले आपण, आता मासे बघूया. दीपकनी चालवलं खरं आम्हाला कुठं. ही बघा वाट आमची कशी. चला तर ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. चला तर काहीच फायनली आम्ही आमच्या लोकेशनवरती पोहोचला. हे बघा दीपक, सुरुवात झाली दीपकची. पहिले आमची नदी बघा, फाय एक्सला टाकतो. नदी बघा आमची, वैभव बघा. चला तर आता इथे मासे पकडले, बघू भेटतात का नाही. तर ही हिला इथं लिपायची अशी, हा पाणी इकडे जाईल, मग इकडून पाणी सगळा कमी होईल हा डायरेक्ट. मग इकडे मासे खाली जातील, खाली मग मांडायचं. असा हा सोप्या पद्धतीने आम्ही करणार आहोत. काय
एवढं का एवढं एवढं कष्ट नाही माझ्याकडून होणार. सांगा तुम्ही.
नाही होणार. याचा वाटा कॅन्सल र, याचा वाटा कॅन्सल करा र. हे बघा आद्या बाईची मेहनत जोरदार अशी वन साइड. आणि दीपक आमचा बाईने जाम मासा खाल्ले तो वलगणीचं लय म्हणजे लयच बाई. मी सध्या तेव्हा आजारी होतो ना बाई, झोपलेलो जरा कोणीतरी बाई, समजा तुम्ही. यो बघ यो बघ कसली मेहनत, कसली मेहनत. याला बोलतात मेहनती मुलगा. आणि काय बोला चला दोन शब्द तुम्हीच बोला.
कमाएगा नाही तो खाएगा नाही.
हा हा क्या बोला. हे बाई हे बघा ताडपतडी सगळी लावायचे म्हणजे पूर्ण पाणी बाई डायरेक्ट तिकडं फिरवायचे. चला तर मी पण आजचा ब्लॉग करत राहिलो तर मला वाटा भेटायचं नाही, तर ब्लॉगमध्ये आजच कंटिन्यू राहा. पुढं पुढं भेटू आपण.
ताडपत्री तर फाटली ना, मार घाली नाही.
त्या ब्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. मला पण थोडीफार मेहनत करायलाच लागेल. मासे बघ घ्यायचेत ना बाई, वाटा घ्यायचा. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गाईज या माणसाला आम्ही काम बा काय लावून दिलंय. जा आणि बोललो जा पिशव्या घेऊन ये जा.
हा भरपूर पाणी कमी.
हे बघा दीपक.
Yes yes bro.
चला तर गाईज आपला बांध बघा कसा झालाय. खूप सुंदर असा बांध केलाय, कारण की हात माझे लागले ना, माझे हात लागले.
की खोज के बाद एक पर मिला आहे.
काय रे ड्रेसला परकर बोलतो काय वैभव तू, राहू दे.
धीरे धीरे से धीरे से
ड्रेसला परकर बोलतो काय मला वैभव, काय वैभव काय घेऊन आलाय त्या ड्रेस घेऊन आलाय वैभव.
धीरेच घेऊन आला.
हे बघा दीपक, दीपकची चांगली कामगिरी तुम्हाला दाखवतो, कारण की दीपक खूप मेहनती करतो का म्हणून त्याला मासे भेटतात. <laughs> आणि आम्ही
आज नाही भेटत, आज वाईटच झालं.
आज नाही वाटत, कारण की आज मी आहे ना बाई, मी पण मला पण मासा भेटतो तो, असं काही नाही.
सगळे भेटतील मला.
हा सगळं मासा भेटतील. त्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू, थोडी मेहनत करतोय मी पण. सो गाईज फायनली आमचा इथला जुगाड झालेला आहे, हे बघू शकता. मस्त जाली आता लावले, मस्त मासे येतील इकडे.
ओय माले आला, माले.
हे बघा आद्या, हे बघा दीपक मस्त काम काम करतोय.
जरा आता झाली करू का?
जाली धरायला लागला आता मला. ब्लॉग शूट करणार बाई का नाही दीपक?
होय माले उडी मारले माले.
मेहनत करतोय पोरे, कसला धरलाय बघा. दीपे आला तर मला थोडासा बोलल दोन शब्द.
अरे तिकडे सगळा पाण्यातच आहे.
काय बोलायचं आद्या या काय.
काय पाहिजे
हो फायनली काही आमचे मासे थोडेसे आलेत, हे बघा.
काय झालं? एक एक काढला
आणि एक एक हे बघा, वैभव काय करतोय हे बघा, वैभवच्या हातातून जातात मासे.
काय करतो बघ ना
मी त्याला सोडून घेणार
माफिया, तू मासं पकडाय आपण.
का थांब ना, मी व्हिडिओ घेते तुझी. कसला गोरा गोरा दिसते तू.
घरा
बाबा याच्या आजच्या गावात मला
चुकून चुकून तू वेगला काय बोलला नाही ना?
चला तर काहीच मी थोडासा मासा पकडतो, असंच कंटिन्यू रे. बघ आमचा मासा वरती जायला लागले. फायनली काहीच आम्हाला मासे थोडेसे भेटलेत, मासे पकडायला जाम मजा आली. आणि जाली धरायला कोण नव्हता म्हणून कॅमेरा शूट केला नाही.
त्याच्यात मासे आहेत बघ, त्याच्यात मासे.
आणि वैभवच्या कसला चावलाय, <laughs> फंट्या फंट्या
अरे पण त्या चावला माझ्या त्याच्यामध्ये येऊ.
चावला दगडी.
चावलाय. चला तर तुम्हाला मासे दाखवतो किती भेटले. हे बघा, हे बघा, हो बघा फंट्या. आणि हे बघा वाम, हिला वाय बोलतात बाई, कशी आहे बघा. यो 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 फंट्या जोरावर आला, फंट्या जोरावर आला, त्याला नेऊ दे तिकडे. त्याने उडी मारली ना बाई, आमची सगळी सोय झालेली, पण काम पच्चीस होईल. फंट्या जिथे अजून. चला आता आम्ही हा घराचे काय नाही, ऊन येतोय मध्ये मध्ये, जवळ येतोय, ऊन येतोय.
धरायचं आता लवकर ये.
बाईने पडलो असतात. आणि वैभ्या काय वैभ्या कसं आहे मग फंट्या पकडायला कसा वाटला तुला त्या मुलाखत सांगतो सावला.
चावला आता.
मारला त्याने बा.
काटा मारला. ये वाय बाबा इथून क्लिअरिटी वाश्य दिसते बा, खरंच वाश्य आहे बा.
आईला दाढी काढले, क्यूट बॉय दिसतोय.
क्यूट बॉय, एकदम हँडसम बॉय. ढग एक नंबर दिसत रे. नंतर व्हिडिओ दाखवतो तुला, फिदाच डायरेक्ट फिदाच. चला ते मासे आता आमचे येतात इकडून हळूहळू एक एक. असंच आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघू लास्ट परत किती मासे भेटतात.
हा असंच असंच मासे येत राहिलं ना एक एक दोन दोन रात्र होईल.
<laughs> रात्र होईल. चला ते असंच कंटिन्यू राहा. गाईज मासे बघा आम्हाला किती भेटले. दीपक वेचतोय. आद्या बघ
ये ती वाम कुठं घुसली बघ, आतमध्ये घुसली जाऊ बघ बघ.
धर धरतीला हर्ष फंट्या जितय. सो गाईज हिला काय बोलतो तुमच्या इकडे? गाईज वैभव आपल्याला माहिती सांगते. काय याचं नाव?
याचं नाव दिप्या, लय बेकार यो.
<laughs> दिप्या. लय बेकार.
हा.
<laughs>
चावला ना चावला.
तुझ्या एक काटा मारला ना कुठे दाखव.
आ!
यो बघ बरं आहे का?
हे दोन बोट्या वाढतील आमचे. ही ही राणी ही राणी ही थोडी जाडी पाहिजे अजून. हा चला बस.
चला आता गाईज वैभवनी मासे घेतले. वैभव मासेवाला आला रे आला, मासेवाला आला रे आला मासेवाला. बसून कशामध्ये वैभव? चकड्यामध्ये नाही. <laughs> वैभवाचा डान्स आहे फायर बाई. हल्ली ना तो म्हणजे राडाच करून टाकतो बाई. वन साईड राडा बाई. काय रे वैभव?
हा म्हणजे लोक बघतील बिकतील मला पोरी पण द्यायचं नाही एखाद्या वेळेस.
वन साईड काय रे? काय मला मग तू नाचत नाही का? तुझे व्हिडिओ आहेत माझ्याकडे, असं विसरू नको. यो बघ, यो बघा, यो बघा गाईच आद्या डाकू मंगल सिंग. चालू गाईच असंच आपले ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. चला तर गाईच आता दा दादाची मुलाखत घेऊ आपण थोडीफार. दादा काय बोलते बघू. दादा मासं थोडंच भेटलं, काय बोलायचा? हे बघ व्हिडिओ चालू केले आज. दिसशील दादा तू, सगळ्याला दिसशील. या दीपक बांधना आता काढतोय आमचा आमचा दादा. आता पाणी वाढेल बघा, एवढं आहे ना, वाढेल पाणी
त्यांनी माझा काटा मारलाय, ते कसा वार केला ना, लाल झाला ना रे.
पुढं.
हा इथं वार केला त्यांनी.
आहे ना ओरिजिनल बाई, दोनशे रुपये किलो.
ओरिजिनल. हा दोनशे रुपये किलो काय, ठीक आहे ना मग. चला तर गाईज, मस्त ऊन देखील पडलाय आता, मस्त पोहू आपण, मस्त आंघोल बिंगोल करू वैभव.
याच्यात पोहता का? याच्यात पोहत बरं, जागा खेचाडे इथं
इकडं पोहू, इकडे जाऊ. हा का जागा खेचाडे भूता बिता खेचतील ना राहत मग आपला मासा कोण खाचा.
याच लागलाय, ते घेऊन जाईल बाकी.
चला तर गाईज, आता आम्ही चाललो दुसऱ्या लोकेशन वरती. कोणत्या लोकेशनचं नाव काय दीपक? तागडा टाका टाका का तागडा काहीतरी. चला, ती कोणाची फेवरेट जागा आहे माहिती आहे का? जीवन साथ्यांची. तिथं चला अटॅक करायला. चला आता आता बाई अटॅक करू तिथं. जीवननी ब्लॉग बघितला ना, जीवन मला मारेल. सो जीवन काय तूच काय मासा खातोय, आम्हाला पण गावले ना जरासं का नाही रे दीप्या?
मग
चला आता तिथे गेल्यानंतर भेटू आता. तर ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहा, कारण की मासे आम्हाला थोडेसे कमी भेटले तर आम्ही आहे तेवढे जण, बघ एवढे जण येत आहे. मी तर काय खास ब्लॉग करण्यासाठी चालतो भाई, आपला काम असतोय. पहिले ब्लॉग करू, पण नंतर बघू थोडंफार मासा घेऊन जाऊ आपण, भेटलं तर जास्त, नाही ते आपण ब्लॉग करण्यासाठी चालव. चला तर काय आम्ही फायनली आता पोहोचलो आणि पाय बघू शकता आमचे कसे झाले हे बघा. आणि या जीवनसा त्यांच्या जागेवर आम्ही आता पोहोचलो आणि अटॅक करणार.
तो चारा पाहिजे होता बे.
हा वाय जीवन, काय बोलू तुला, काय बोलू नको मला ब्लॉग बघितल्यावर.
काय बोलू नको, तो वलट्यात पाहिजे.
हे बघा त्यान बाई फुल या करून ठेवले, नियोजन फुल करून ठेवलाय. बांधून बघा कसा बादशाह, वन साइड बादशाह बांध करून ठेवलाय. आता आपल्याला देखील आता पाणी फिरवायला लागेल आणि इथून पड आलो थांब, आलो आलो. दीपक मला बोलत आहे, वलती जाऊ दे.
अरे या पागाले या बघ,
गाईज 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 गाईज
ये ना ते कातल बघ, तो कातल
गाईज जीवनचा हे बघ कसला उडताय हे भाई, खतरनाक उडतात मास, खतरनाक उडतात जीवन. हे बघ, हे बघ जीवन लग्नाला गेलाय ना. हा आता गेमच केली तो, लग्नाला गेलाय का जीवन? आता दिप्यानी गेमच केली,
चारा पाहिजे, चारा थोडस
दिप्यानी गेमच केली आता. चला तर असंच ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
ये तो कोपरा ना, कोपरा लाड बघ बघ.
ही लाड बघा ना, ही बघ, हे मासं बघा ना कसं चढतं ते बघ ना. One side one side market भाई, जाम करू आता.
या बघ कातल कारभार.
चला तर ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहा.
अच्छा गावाला आता कातर भरलाय ना त्या.
खा मारलाय दिप्या यांचा आता गेम व्हायलाच पाहिजे. गेम डायरेक्ट
अच्छा वारसा बदल.
दिप्याला मला काय दिसत नाही ना, दिप्याला कुठून दिसल्या काय मला नाही बाई, दिसल्या असेल तो बाई मास्टर माइंड आहे. ही बघ, ही बघ, कसला गेला आईला खतरनाक. मलिया मलिया कसला सोडतोय बघा ना. काय इथं जीवन जीवन त्यांची येऊन नाही देत याच कारणामुळे, कारण की मासच खाताडा असत नाही. हे बघा ना वन साइड मास आद्यानी बघा पकडला, छोटा का नाही वा पकडला. हे बघा ना, हे बघा ना कोण म्हणणार सापच चाललंय आईला. वन साइड पहिल्यांदा बघतोय मी असं.
आयडिया
आणि हा आमचा ब्रिज.
काय मासे या बघ कसलं उडत.
अरे ती बघ ना वन साइड तो या बघ ना ते. पहिले गाईस पाणी कमी करायला लागेल आम्हाला.
हो मी इकडे आलोय का? आईला पहिला मी एवढं मासा बघितलं होतं आता.
गाईस कॅमेरा झाला कोण असणार तर व्हिडिओ काढेल किंवा नाही काढणार, समजून घ्या आता.
अरे काढू पण नको, मासा पकड पहिले.
हा
मासा गेले तर तुला या पाण्यात डुकून ठेवून झालं.
पण मासं भेटलं तुम्हाला शंभर टक्के दाखवेल. आमच्या दीपकची मेहनत बघा,
खरं आलं दगड.
पाणी डायरेक्ट एका झटक्याला कमी झाला.
हे चालू का चालू.
चल चल, हे बघा मासं, हे बघा पाणी कमी झाले.
आईला तो मासा उड्या मारायला लागला तुमच्या आईला सगळ्यांना पकडणार मी.
हे बघा
खालून बघ, खालून बघ, लावड्या खालून बघ.
शॉप होई नसं खाली कचराची.
हे लवकर या ना, पाणी कमी झालं, लवकर या, लवकर या.
हे मासं आहेत का बाई कचराचे. ए दीपक ये लवकर.
तू आता आत येणार पाहिजे अरे.
गाईज हे मासं बघा आ, आणि इथं मासं भरपूर येत असे या कुंड्यांच्यात त्या उडतात. हे बघा हे बघा हे बघा. आणि ये डीक बघा कसं उडतंय. हे बघ, हे बघ. आणि हे बघा हे बघ, हे बघ, हे बघ. गाईज फडका नव्हता तो वैभव भाऊनी ते बघ माती आणले, फडका नव्हता तो वैभव भाऊनी टी शर्ट काढून दिला.
तू माती आणायला गेला होता ना?
ये वाम पकडण्यासाठी वैभव भाऊनी टी शर्ट काढून दिला आपला स्वतःचा. वांबा कसली दंकी हत्यारची टी शर्ट काढून दिला वैभव भाऊनी याच्यासाठी. ही बा कसा हत्यार आहे, हत्यार मात्र लाजवाब.
चला दीपक, दीपक भाऊची मेहनत बघा. आदू भाऊ तिकडे.
ए अजून एक
हे पाणी डायरेक्ट कमी होईल हा दीप्या. हा अजून एक आहे, अजून एक आहे. भाऊला वैभवला वाम भेटते का बघा.
हा द्या वाप पकडतोय बाब्या. मोठी आहे तेवढीशी.
लय बारीक आहे.
पाणी उकल का थोडासा?
इच्छा इच्छा गावात ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतजार देखेगी. हा
हे बघा आता आता काय घाबरला ही बघा. गाईज गाईज घालवशील तिकडे. तोंड इकडे, तोंड पकड, तोंड पकड.
हा टाक याच्यात. हे चाव. याच्यात टाक.
काय
वाम किलर वैभव रसाल.
ओय दगड दगडी मार, दगडी मार. ए, घे, दगड घे.
मार दिला पहिले तेच.
डोका धर.
देवा नारायणा माफ कर मला.
हा डोका टेच. वैभवनी चिंदडा चाड केला. ह्या बघा रक्तच काढला एका वांबीचा बिचारीचा. दुर्लाच दुर्लाच करून टाकला.
मोठे
चला मिशन दुसरा. चला तर काहीच फायनली आम्हाला एवढे मासे भेटलेत. ते बघ कसं वाटतंय जीवनच्या जीवनच्या अड्ड्यावर येऊन
बारा जीवन तुमच्या आड्यावर आलो, वाम भेटली एक.
वांब भेटली. ही बघ दाखवतो, ही बघा काम पच्चीस काम मोरून टाकला आम्ही तिचा दीपक बाईनी. वांबीसाठी फडका लावता वैभ्याने काढला टी शर्ट. बाई वांबीचा सवाल आहे. हे बघा बारीकसा मासा खाऊ का नको ना.
तेवढे दोन बोट्या घालायचे
ते एक वांब आले.
ते काय नाही जरा येऊन
धरा व्यवस्थित तिकडे चल.
ही बाप.
ही बघा वा बाई
ये अरे याच्यात असते ना मग.
तिला पप्पी घे, तिला पप्पी घे.
पप्पी घे चल. आई बा खाल्ली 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 खाल्ली.
खाली खाली
काय
बस.
वाटच लागली ती प्याली.
ये बाबा तुझी चप्पल दे मी उपर.
चला तर काही असंच ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहा.
भाकरी सोबत
वैभव हा काय बोलतो भाकरी सोबत काय?
भाकरीसोबत मासा लागतात ना.
हा वा हा हा खंगरी का?
कसा घालूस
चला तर काही आम्ही लावलेला आता काढतो खाली डायरेक्ट. आणि इकडे आमचा ब्रिज आहे, तो बघू शकता.
खाली काटला ना दहा मिनिटं थांबा ना, दहा मिनिटं थांबा.
हे बघा गाईज, ये
अरे वाम
नुसतं बारीक बारीक.
इकडं बघ काम पच्चीस येऊ बघ.
अल्ला.
काम पच्चीस.
बाबा मी काय मा- मासे मारून जाऊ शकतो.
हे बघ ना कसं रांगेत चाललेत बघ ना शिस्तीत. आणि हे बघ कसं आहे, कसं थांबलं. काम पच्चीस गाईज. जिवंत अड्डा कशाला म्हणते? काय इथे येऊन देत नाही कुणाला, याच कारणामुळे जीवन नाही ना आज मजाच आहे भाई, मजाच वाढवली आहे.
हो, लय भारी भारी.
बघ जीवन तुम्ही गेल्यानंतर किती फरक पडतो विचार कर. आणि जाऊ नको, लग्न खाऊ नको, मास खा जरासं, हो बॉडी बिडी बनव. चल तर गाईज असंच ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
तुकडंच करतोय ना आता. हो आता
बाय बाय साहेब.
दादा बास काय एवढी
थांब ना, चालू चालू नाही सर.
परत डोका आहे, डोक्याला नको मास.
खांडला. चला आता काहीच मग वाटा भेटला, एवढा मासा भेटला मला भरपूर असा. चला घरी. अरे काय करतो? चला तर काही आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एच डी पहिल्यावर बघा. <laughs> चला तर आता असंच नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटू. चला आता बाय बाय.